राजकीय स्टंट केला जातोय, समाजामध्ये तेढ निर्माण केला जातोय, द्वेष निर्माण केला जातोय आणि जे आरोप केले जात आहेत ते अतिशय बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहे असं आम्हाला वाटतं.
त्यांनी असं म्हटलंय की RSS काळा दिवस साजरा करतं 15 ऑगस्टला.
अजिबात करत नाही काळा दिवस साजरा. प्रत्येक आज संघाच्या कार्यालयावरती राष्ट्रीय ध्वज, आपला तिरंगा ध्वज आपण लावलेला असतो आणि साजरा करण्यात येतो. याबद्दल अजिबात दुमत नाही.
RSS कडे जे हत्यारं आलेले आहेत ते अत्याधुनिक आहेत, ती कशी आली त्याची माहिती द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि RSSची नोंदणी का नाही असंही म्हणणं आहे.
त्याबद्दल त्यांचं म्हणणं नीट समजून घ्यायला लागेल. परंतु शस्त्रपूजन हा एक उत्सव असतो आणि शस्त्रांचं आता ते दंड वगैरे शस्त्रांचं पूजन केलं जातं, तो फक्त टेक्निकल विषय आहे. संघाची स्थापना आपल्याला माहिती आहे 1925 साली सुरू झालेली आहे. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर संघ सुरू झालेला आहे. त्यामुळे आज संघाची नोंदणी आहे की नाही असल्या टेक्निकल मुद्द्यामध्ये जाण्यापेक्षा संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. तुम्हाला वैचारिक विरोध करायचा त्या पद्धतीने तुम्ही करा, पण असल्या पद्धतीने टेक्निकल काहीतरी मुद्दे उपस्थित करून तुम्ही द्वेष निर्माण करत असाल तर ते चुकीचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की अस्तित्वातच ही गोष्ट नाही, ही संघटनाच अस्तित्वात नाही, 100 वर्ष पूर्ण कसं झालं?
ठीक आहे, त्याच्याबद्दल आणखीन नाही बोलायचं.
पण असं आहे की त्यांनी या सगळ्यामध्ये या जो आजचा जो मोर्चा आहे त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ज्या वस्तू तुम्हाला दिल्या, 3 वस्तू, झेंडा असेल, संविधान असेल आणि ती नोंदणी करण्यासाठीचा जो कायद्याचा ऍक्ट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलाय का?
हा, आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की संविधान दिलं तर भारतीय संविधान आम्ही मानणारेच आहोत ना सर. भारताची संविधानाची घटना ही आमची घटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. आणि तुम्हाला आणखीन एक या निमित्ताने सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 2 जानेवारी 1940 साली कराडच्या संघाच्या शाखेत आले होते आणि ते शाखेत आले असताना त्यांनी भाषण केलं की वैचारिक काही बाबतीत मतभेद असले तरी मी या संघाकडे आपलेपणाने पाहतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. 20 जानेवारी 1940च्या जनताचा अंक जर आपण उघडून बघितला त्याच्यामध्ये हे वृत्त आलेलं आहे. 2 जानेवारीचा संघाच्या शाखेमध्ये गेले. 9 जानेवारी 1940च्या केसरी वृत्तपत्रामध्ये सुद्धा हे वृत्त आलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी त्यांच्या हयातभर त्यांच्या जीवनामध्ये कधी संघावरती टीका केलेली नाही, उलट त्यांनी ज्या ज्या काही ठिकाणी स्तुतीच संघाची केलेली आहे. अशा अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. 1954च्या भंडाराच्या निवडणुकीमध्ये संघाचे दत्तोपंत ठेंगडी नावाचे मोठे नेते होते, भारतीय जनसंघाचे मध्य प्रदेशचे सरचिटणीस होते. त्यांनी एक पत्रक काढून भंडारा निवडणुकीला पाठिंबा दिला होता, बाबासाहेबांना प्रचार केला होता, सभा घेतल्या होत्या. असं सगळं हे आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या विचाराने, संविधानाच्या विचाराने संघ काम करतोय असं आहे. असं असताना मुद्दामून अशा पद्धतीचे काहीतरी स्टिकर चिटकवायचे, मनुवादी, संघविरोधी वगैरे, हे नेहमीच झालेलं आहे आणि ते राजकीय आहे.
ठीक आहे, या दादा बोला. काय आज सगळ्या थोडं समोर
थांबा थांबा थांबा. भी थोडं पीछे ले लो.
एक मिनिट थांब.
तुम्ही थोडं मागे सरका, त्यांना थोडं पुढे मागे सरका. थोडं पुढे या ना तुम्ही.
वडा मागं थोडं.
थोडं पुढे या ना तुम्ही.
थोडं पुढे या ना तुम्ही. कॅमेरा लुक द्या फक्त.
अरे कॅमेरा कसं येणार आहे?
तुझा
आज जो वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो मोर्चा संघाच्या कार्यावरती करण्यात आला, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संघाची ज्या पद्धतीची नोंदणी महाविद्यालय विभागाच्या प्रमुख विद्यालयाकडून महाविद्यालयासमोर सुरू होती, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, शिवीगाळी केली, ही खरं तर चुकीचं आहे. या भारतीय घटनेमध्ये, संविधानामध्ये सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना विचार पोहोचवण्याचं स्वातंत्र्य आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करू शकतात. पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं संघावरती आरोप करायचे, टार्गेट करायचं आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीनं समाजामधली शांतता भंग करायची, अशा पद्धतीचं ते आजचं आंदोलन होतं. खरं तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान आणि सगळ्या गोष्टींना मानतो. बाबासाहेब पूजनीय आहेत, संविधान पूजनीय आहे, या सगळ्या गोष्टींना धरून संघ काम करत आहे. आता आपण जर बघितलं, संघ अनेक वर्ष, 100 वर्ष झाली संघाला, संघाचे 100 वर्ष असेच पूर्ण नाही झाले. संघ प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये सर्व वंचित घटकांसाठी देखील काम करतो. स्वतः मी मागच्या 10-12 वर्षापासून संघामध्ये काम करतो. मी स्वतः बौद्ध समाजातील तरुण आहे. मी देखील अनेक आंदोलनामध्ये, अनेक चळवळीमध्ये, अनेक अनुसूचित जातीच्या घटनांमध्ये आम्ही काम करतो, आंदोलन करतो, समाजाच्या हिताचं काम करतो. त्याच्यामुळे संघ अशा कुठल्याही पद्धतीचे जातीवाचक किंवा जे जे आरोप करते अशा कुठल्याही पद्धतीत संघ कार्य करत नाही. संघ देशाचं, राष्ट्राचं, समाजाचं आणि एकंदरीत संविधानाला अनुसरून संघ या ठिकाणी काम करत आहे.
नाही, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे त्यांचं असं म्हणणं की तुम्ही आमचे व्हिडिओ मोडून तोडून एक विशिष्ट एका समाजाचा आम्हाला विरोध
नाव सांगा तुमचं.
नाही ना, त्यांचे व्हिडिओ कुणी व्हायरल केले?
केला.
व्हिडिओ त्यांच्याच फेसबुकवरून त्यांनीच केले, त्यांनीच स्टंट केला, त्यांनीच कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली. संघाने कुठल्याही पद्धतीची या विषयामध्ये भूमिका दिलेली नाही. संघाची पूर्वीपासूनच या विषयात संयमाची भूमिका आहे. गुन्हे कुणी दाखल केले तर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केले. संघाची अधिकृत या विषयामध्ये कुठली तक्रार नाही, आमचं त्या विषयामध्ये कुठली प्रतिक्रिया नाही. स्वतः स्टंट करायचा, स्वतः शिवीगाळ करायचे, स्वतःच अशा पद्धतीने आरोप करायचे, हे कितपत योग्य आहे? हे अशा पद्धतीचा खोडसाळपणा आहे असं आम्हाला वाटतं.
नाव सांगा तुमचं.
संघाच्याच कार्यालय नेहमी टार्गेट का केलं? या अगोदरही याच कार्यालयावरती अचानक दगडफेक करण्यात आली होती.
नाही, आता हे सॉफ्ट टार्गेट आहे. संघाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं. संघ जसा सांस्कृतिक काम करतो, संघ काय राजकीय पार्टी नाहीये. संघ तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देत नाही, त्यामुळे संघ त्यांना सॉफ्ट राजकारणासाठी, स्टंटसाठी ते करताय, हे सगळ्यांना माहिती.
नाव सांगा.
डॉक्टर निखिल आठवले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, एक स्वयंसेवक.
हिंदी कर.